नमस्ते, मी आर जे राजश्री आणि आज आपण रेडिओ रागिनीच्या नवरात्र निमित्तच्या कार्यक्रमात आपल्या एका मैत्रिणीला घेऊन आलेलो आहोत आणि त्यांचं नाव आहे सुवर्णा बरबडे. अर्थातच तुम्ही त्यांना ओळखत असाल, व्हाईट गोल्डच्या त्या संचालिका आहेत आणि त्यांचा प्रवास आज आपण ऐकणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
व्हाईट गोल्ड बद्दल काय सांगाल? व्हाईट गोल्डची सुरुवात कशी झाली?
व्हाईट गोल्डची सुरुवात आपण दोन हजार चौदा मध्ये सुरू केलं व्हाईट गोल्ड हे शॉप.
हम्म हम्म
तर मी बिझनेस स्टार्टअप घरातूनच स्टार्टअप केलेलं छोट्या स्वरूपामध्ये, आणि मग एकदम बिझनेस छान ग्रो व्हायला लागल्यानंतर मग मी एक दोन वर्षामध्ये मार्केटमध्ये शॉप मोठ्या स्वरूपामध्ये चालू केलं आपण.
अच्छा. हम्म हम्म
आणि मग एकदम शॉप सुरळीत छानपैकी चालू होतं. महिलांना पण आपलं शॉप आवडायला लागलं, सगळ्यांचं खूप प्रेम आशीर्वाद भरभरून होत होते.
हम्म हम्म हम्म
मग आपण त्याच्यानंतर एक जामखेडला शॉप सुरू केलं, खुशबू लाईफस्टाईल नावाचं साड्यांचं.
बर. हम्म हम्म
आणि मग ती शॉप एकदम सुरळीत व्यवस्थित छान चालू झालं. मग आपण नगरमध्ये एक फ्रँचायझी दिली, भावाची मुलगी आहे माझ्या, व्हाईट गोल्ड नावानेच कापड बाजारात व्हाईट गोल्ड नावानेच एक शॉप आहे नगरमध्ये.
हम्म हम्म
मग सगळं व्यवस्थित चालू, एकदम व्यवस्थित चालू होतं सगळं. मग एक इथं एम I D C मध्ये, बारामतीमध्ये एम I D C मध्ये अरविंद स्टोअर नावाचं स्टोअर आपण चालू केले, त्याला दोन वर्ष पूर्ण होत आहे.
अच्छा.
हा,
पण आपण व्हाईट गोल्ड स्टोअर सुरू करताना आपल्याला नक्की कोणती प्रेरणा होती की आपण ह्या व्यवसायात जावं किंवा महिलांच्या पसंतीचे कपडे असतील, वेगवेगळे मॅचिंगचे ब्लाऊज पीस असतील आणि आणखी काही जे पण महिलांना मटेरियल लागतं ते व्हाईट गोल्डमध्ये मिळतं, तर ह्याचं नक्की गंमत काय सांगाल?
माझी एक मैत्रीण होती, ती अशी सहज बोलत बोलत म्हणली की तुझ्याकडं पोटेन्शियल आहे मार्केटिंगचं, तुझं बोलण्याची पद्धत वगैरे लोकांना भावती, तर तू हे करू शकतीस, तर तू का करत नाहीस?
हम्म हम्म हम्म
मग मी थोडा विचार केला, घरच्यांनी सपोर्ट केला आणि मग मी व्हाईट गोल्डची स्थापना दोन हजार चौदा मध्ये केली.
अच्छा. हम्म.
हा, तर महिलांना मी सांगितलेले सजेशन्स आवडायचे, मॅचिंग आवडायचे आणि मग हळूहळू हळूहळू लोकप्रियता वाढत गेली आणि दुकानाला एकदम छानपैकी कस्टमर सुरू झालं.
अरे वा. गेली अकरा वर्षांपासून आपण ह्या व्यवसायात असता आणि महिला म्हटलं की खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या बघून आपल्याला काम करावं लागतं.
हा, हो,
तर हा सगळा अकरा वर्षांचा प्रवास, यामध्ये आपल्याला अनेक अनुभव येत गेले असतील, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. फॅमिलीच्या जबाबदाऱ्या तर होत्या, पण घरचे सगळे सासू सासरे, मुलगा, मिस्टर सगळे कोऑपरेटिव्ह असल्यामुळं मला प्रत्येक वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं आणि सांभाळून घेतलं आणि पूर्ण फ्रीडम होतं मिस्टरांचंही, मुलाचंही आणि सासू सासऱ्यांचंही एकदम सपोर्ट असल्यामुळं मी आज इथं बसू शकते, बोलू शकते.
हम्म. बदलत्या काळानुसार वेगवेगळे ट्रेंड्स बदलत आहेत आणि आपलं फॅशन म्हटलं की कापड व्यावसायिकांना सुद्धा खूप अपडेट राहावं लागतं, तर ते तुम्ही कसं राहता?
हम्म. हा, एकदम एकदम.
मी मोठे मोठे डिझायनर्स असतील, मोठे मोठे विचारवंत असतील, रोज कोण काय बोलते, सोशल मीडियाशी एकदम कनेक्टेड, एकदम अपडेटमध्ये राहते आणि काय चाललंय मार्केटमध्ये त्याचा रोजच्या रोज अपडेट घेऊन त्याचा अभ्यास करून आपल्या दुकानामध्ये त्याचा काय बदल करता येईल, आपण महिलांना कसं जास्तीत जास्त छान व्यवस्थित फॅब्रिक म्हणा, मॅचिंग म्हणा, साड्या म्हणा, ट्रेंड कसा ओळखायचा ते सगळं रोज मी अभ्यास करून त्यानुसार आपण माल पुरवतो महिलांना.
हं. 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 हं, हं. मॅडमनी सांगितलं की कशा पद्धतीने त्या अपडेट राहतात आणि कशा पद्धतीने फॅशन त्यांच्या दुकानातून महिलांपर्यंत पोहोचवत असतात. आज आपण गेलं अ, बघायला गेलं तर बदलत्या काळानुसार वेगवेगळे ट्रेंड्स बदलत असतात आणि सोशल मीडियामुळं तर ते लवकरच अ, सगळीकडे दिसतात आपल्याला. तर साधारणपणे अ, आपल्या मार्केटमध्ये आलेला ट्रेंड आपल्या दुकानाच्या माध्यमातून किती दिवसात पोहोचतो?
मार्केटमध्ये ट्रेंड आला की माझी अशी इच्छा असते की सगळ्या सगळ्यांच्या अगोदर बारामतीत आपल्या शॉपमध्ये ट्रेंडी आणि नवीन असं कलेक्शन यायला पाहिजे, त्याच्यासाठी आमची धडपड असते.
हं.
त्याच्यामुळं सगळ्यांकडे यायच्या अगोदर आपल्या व्हाईट गोल्डमध्ये तो ट्रेंड आला पाहिजे साडीचा, जो ट्रेंडी साडी असेल ती, असा माझा प्रयत्न असतो.
हं.
आणि रोज नवनवीन देण्याचाही प्रयत्न असतो आणि तोच महिलांना आवडतो, त्याच्यामुळे महिला भरपूर प्रेम करतात आपल्या दुकानावरती.
हं, हं. हं, हं.
आणि प्रदर्शन आपण अरेंज करतो.
हं.
ह्या वर्षी आता आपले चार प्रदर्शन आहेत, अकलूजमध्ये आहे, फलटणमध्ये, बारामती आणि नगरमध्ये.
हं. हं, हं.
तर अक्षरशः तुम्हाला सांगते, यात्रेसारखी माझ्या प्रदर्शनाला गर्दी असते आणि एवढं भरभरून प्रेम असतं बायकांचं.
हं, हं. हं.
इतक्या महिला माझ्यावर विश्वासाने येतात आणि एकदम भरभरून प्रेम करतात.
हं. हं, हं. खूप छान आपण सांगितलं की एक छोटा व्यवसाय आपण सुरू केलेला होता. आज एक्झिबिशन आणि शोरूमच्या माध्यमातून अ, खूप सारे असंख्य ग्राहक आपल्याला मिळालेले आहेत. डिजिटल युग आहे आणि जिथे तिथे मोबाईल, सगळीकडे मोबाईल वापरला जातोय. डिजिटल मीडिया सगळे वापरतात. तर ह्या डिजिटल मीडियाचा वापर तुम्ही कसा करता?
डिजिटल मीडियाचा वापर आम्ही रोजच्या रोज नवीन स्टॉक आला की त्याच्या अपडेट सगळ्या कस्टमर्स पर्यंत, सगळ्या महिला वर्गापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असतो.
हं. हं.
एक व्हिडिओ काढून आपण इंस्टाग्रामला, फेसबुक, व्हॉट्सअप सगळीकडे प्रत्येक घराघरात प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असतो, जेणेकरून घर बसल्या सगळ्यांना कळावं की काय चाललंय मार्केटमध्ये, काय रेटला आहे, काय कलेक्शन आले, नवीन काय चाललंय, ते सर्व महिलांना लक्षात येतं आणि कस्टमर बेस एकदम छान वाढतो.
हं, हं. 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 अच्छा.
ऑनलाईनचं कस्टमरही सापडतं आपल्याला, ऑनलाईन ऑर्डरही भरपूर येतात मग, आणि महिलांना घरून कळतं, त्याच्यामुळे मग येऊन डायरेक्ट शॉपिंग करून जातात.
हं, हं. ओके. म्हणजे डिजिटल मीडियाचा वापर आपण पॉझिटिव्ह आपल्या अ, व्यवसायासाठी करू शकतो.
हा हो.
म्हणजे फक्त मोबाईलचा वापर आपण आपला टाईमपाससाठी किंवा वेगळ्या काही गोष्टी बघण्यासाठी न करता व्यवसायासाठी त्या कसा वापर करतात ह्याबद्दल देखील त्यांचं सकारात्मक मत आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल. नवरात्र निमित्तानं आज अ, आपण ही मुलाखत बघत आहेत आपल्या मैत्रिणी, प्रेक्षक, तर त्यांना काय संदेश द्याल?
एका महिलेने जर का ठरवलं तर ती शून्यातून एकदम मोठं विश्व निर्माण करू शकते, हे माझ्या उदाहरणातून मी तुम्हाला सांगू शकते.
हं. बरोबर आहे. हं, हं.
एवढ्या मोठ्या शहरात मी प्रॉपर राशींची आहे, पण मुलाच्या शिक्षणासाठी बारामतीमध्ये आले आणि छोटंसं घरगुती बिझनेस चालू करून आज माझे चार दुकान आहेत.
हं.
ही माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
हं.
मी नाही म्हणत की हे खूप मोठे यश आहे, ह्याच्यापेक्षाही मोठे मोठे लोकांचे स्टोअर असतात, हे असतं, पण माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे. हं.
कारण मी एकदम शेतकरी घरातली एकदम साधी मराठी मुलगी आहे.
हं.
मराठी मुलींनी पुढं होऊन एवढं करणं म्हणजे माझ्यासाठी खूप आहे. माझ्या घरात घरच्या लोकांना खूप माझं कौतुक आहे ह्या गोष्टीचं.
हं, हं.
आणि उत्तरोत्तर आपण ह्याच्यामध्ये प्रगतीच करत राहणार आहे. दिवसेंदिवस आपल्याला ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रगती करायची आहे.
हं. खूप छान. आपण सांगितलत की अ, दिवसेंदिवस आपली प्रगती कशी होत गेली आणि तुम्हाला कशा पद्धतीने सगळेजण मदत करत होते. अ, एखादी महिला स्वप्न बाळगून एखाद्या छोट्या व्यवसायातून मोठा व्यवसाय करायचा असेल तर अ, तिला तुम्ही काय संदेश द्याल?
एकदा तुम्ही ठरवलं ना की काहीही म्हणजे अगदी काहीही करू शकता.
हं.
मी अगदी व्ही आय पी कस्टमर्स पासून एकदम ग्रामीण लेवलच्या सर्वसाधारण महिलांच्या कस्टमर पर्यंत सगळ्यांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करते.
हं, हं.
माझ्यासाठी सगळ्या महिला वर्ग किंवा सगळे कस्टमर्स सगळे सेम असतात.
हं.
जेवढं आपण त्यांना इम्पॉर्टन्स देतो तेवढं सगळ्यांना, तसं सगळ्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि हा सगळ्यांसोबत आपण एकदम छान असं काम करतो.
अच्छा. बरोबर आहे. हं. हं, हं. अ, खूप छान. आज आपण अ, भेटलात आणि रोज तुम्ही त्यांना शॉपमध्ये बघत असाल, सोशल मीडियावरती बघत असाल, पण आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून थेट सुवर्णाताईंनी आपल्याशी संवाद साधला आणि त्यांचे अनुभव सांगितले, शोरूमबद्दल माहिती सांगितली. रेडीओ रागिनी या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. अशाच मैत्रिणींच्या सक्सेस स्टोरी मी राजश्री तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. Thank you.
Thank you.